श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा बावीस मार्च सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय सांगतात भगवंतास स्मरून प्रपंच केल्यास तो नीटनेटका होईल नारदांनी एकदा श्रीकृष्णांना विचारले तुम्ही कुठे सापडाल त्यावर श्रीकृष्ण म्हणाले नारदा मी वैकुंठात नाही रुक्माई पाशी सापडेल असेही नाही तर मी माझ्या भक्तांपासी सापडेन भक्त नाही तरी देवाशिवाय कसे राहणार देवाला देव पण तरी कोणी आणले हो भक्त जर नाही तर देव तरी कुठेचे आले सांगा देव आहे असे जे मानतात त्यांनाच देवाचे अस्तित्व समजते नास्तिकाला देव कुठला त्याला विचारले कोण तुझे आहे या जगात सांग तर तो सांगेल हे जे सर्व काही आहे ना आपले भाऊ बहीण बायको मुले वगैरे नातेवाईक तसेच प्रपंचात ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्व माझ्या आहेत परंतु मग देवाघरची वाट काय ज्याने जग निर्माण केले त्यालाच विसरायचे आणि जे उत्पन्न केले ते म्हणजे माझे म्हणायचे हा परमार्थ होईल का तेव्हा देव आहे अशी भावना धरा आणि देवाला दार उघडा म्हणजे तो सदा सर्व काळ तुमच्याजवळच आहे असे तुम्हाला वाटेल कारण भावनेने देव आपलासा केला पाहिजे आपण कुठेही गेलो तरी आपल्या रामाला बरोबर घेऊन जात जा म्हणजे तुम्हाला काही भीती नाही रामाला बरोबर नेणे हे बोलणे लोकांना चमत्कारिक वाटेल पण ज्यांना देवच नाही असे वाटते त्यांच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही जो देवाच्या नादी लागला त्याचा प्रपंच बिघडला असे काही जण म्हणतात परंतु ज्याने प्रपंच निर्माण केला त्याला विसरून तो प्रपंच नीट होईल का कधीही होणे शक्य नाही तर त्याला स्मरूनच प्रपंच केल्याने तो जास्त नीट नेटका होईल प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही प्रपंच करा पण त्यातली आसक्ती सोडा म्हणजे झाले तुम्हा सर्वांना जड भरताची गोष्ट माहीतच आहे भरत जरी सर्व घरदार सोडून वनात गेला तरी तिथे हरिणाची आसक्ती धरलीच ना तर हरिण काय आणि माणसे काय आसक्तीच्या दृष्टीने दोन्ही सारखीच जोपर्यंत आसक्ती सुटली नाही तोपर्यंत परमार्थ करणे व्यर्थ होय तरी आसक्ती सोडण्याचा प्रयत्न करा आणि माझा राम माझ्या जवळ सदा सर्व मागे पुढे आहे ही भावना धरा एकाने विचारले तुम्ही सर्वांना मानसपूजा करायला सांगता पण एकटा राम सर्वांच्या जवळ कसा राह राहणार सांगा मी त्याला सांगितले तू मानसपूजा कर म्हणजे तुझ्याजवळ तो राहील तो जर सर्व ठिकाणी भरलेला आहे तर त्याला जाणे येणे नाहीच ना आपण मात्र त्याला पाहणे जरूर आहे भगवंताचे नामस्मरण हा उंभारठ्यावरचा दिवा आहे त्याने भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल आजचे बोधवचन देवावर सर्व सोपवून निश्चित होणे हेच अनुसंधान समजावे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।